मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. बुधवारी कार्यालयाला अवकाश असतो, सुट्टी असते, कामकाज बंद असते. मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. पुनश्च माझा मोबाईल नंबर आहे का 9850015558. आजचा कार्याचा विषय आपण ज्योतिषशास्त्रीय माध्यमातून व्यवसाय योगाविषयी आपण चर्चा करणार आहोत, मार्गदर्शन घेणार आहोत. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. वर्तमान स्थितीत पाहिलं आपण तर शाळा कॉलेजांची भरमार झालेली आहे. जंगलापावतर शाळा कॉलेज गेलेले आहे. मुले शिकून उद्योगधंदा नाही, नोकऱ्या नाही, काहीही नाही, भटकत आहे. आणि याच्यामध्ये पुन्हा एक आश्चर्याची गोष्ट की सरकारसुद्धा या युवा वर्गासाठी काहीही करत नसल्याचे दिसून येत आहे. मराठी शाळा बंद झालेल्या आहे आणि सर्व शाळांसाठी लाखो करोडो रुपये मोजावे लागत आहे. एवढं करूनही तरुण वर्गाला नोकऱ्या नाही. व्यवसाय करावा तर व्यवसाय कोणते करावे, काय करावे याचं ज्ञान त्यांना नाही. वाडवडिलांचा व्यवसाय नसल्यामुळे तोही त्यांचा वारसा नाही. आणि काही व्यवसाय केला तर त्याला हजारो नव्हे तर लाखो रुपये लागतात आणि लाखो रुपये लावूनही तो व्यवसाय चालेल की नाही, एखादा बुडीत निघाल्यावर मग कर्जबाजारीपणा येतो आणि महिना नैराश्याच्या गर्तेत हा तरुण वर्ग जात आहे. हे मोठं देशाचं नुकसान आहे. म्हणून ज्यांना व्यवसाय करण्याची प्रेरणा आहे, व्यवसाय करण्याची इच्छा आहे, आपल्या घरामध्ये व्यवसाय नसला तरी आपण व्यवसाय करू शकता. ज्यांच्या घराण्यात व्यवसाय ते पण व्यवसाय करू शकतात, परंतु ते ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातूनच करायला हवा. वाडवडिलांचा समजा एखादा किराणाचा व्यवसाय असतो, माल तोच असतो, जागा तीच असते आणि गिराईक भरपूर असतात आणि संपूर्ण वाडवडिलांचा संसार त्याच्यावर चालत असतो. आणि ज्यावेळेला मुलगा बसतो त्यावेळेला व्यवसाय चालेनासा होतो, गिराईकी हरपून जाते आणि मग तो व्यवसाय डब खायला येतो, कर्जबाजारीपणा येतो. मग असं का होते? तर इथे ज्योतिषशास्त्र खरं ठरते. आपल्या नशिबात जे व्यवसाय आहे तोच करायला हवा. <clears throat> जोडधंदा पण आपण करू शकता. नोकरीच्या निमित्ताने नोकरी जर कमी पगाराची असली आणि आपल्याला जर पैशाची अडचण असली तर आपण जोडधंदा पण करू शकतात. व व्यवसाय हजारो आहे, लाखो व्यवसाय आहे, पण आपल्या नशिबात कोणता आहे हे बघायला हवं.
तर ते याच्या माध्यमातून जन्मकुंडलीतून आपल्याला याच्यातून उलगडा होत नाही, तर आपल्याला व्यवसायाची कुंडली काढावी लागते. व्यवसायाची कुंडली काढत असताना आपल्याला कर्तव्य कोणतं आहे हे पण त्यासाठी बघावं लागते. कर्तव्यातून व्यवसाय आपल्याला करावा लागतो आणि व्यवसाय करत असताना तो लाभाचा ठरला पाहिजे आणि लाभातून तो भाग्यात ठरला पाहिजे, भाग्यातून तो दैवात ठरला पाहिजे, दैवातून तो नशिबात ठरला पाहिजे. तर असा आपल्याला उलगडा या ठिकाणी करायला हवा आणि बघायला हवा. तर असा कोणता व्यवसाय आपल्याला करावा लागतो, त्यासाठी व्यवसायाचीच कुंडली आली. व्यवसायाच्या बरोबर कर्तव्याची, धनाची, लाभाची, भाग्याची, नशिबाची, दैवाची ह्या इतक्या कुंडली आपल्याला काढाव्या लागतील आणि मग आपल्याला योग्य ते मार्गदर्शन व्यवसायाच्या बाबतीत मिळणार आहे आणि मिळतेच. आता आपल्याला दुसरा तरणोपाय नाही, विज्ञानाच्या मार्फत असं कुठलंही यंत्र नाही की तुम्हाला कोणताही योग्य व्यवसाय चालेल. फक्त आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून बघावं लागणार आहे. आता ज्योतिषशास्त्र हे बघत असताना मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. कॅम्प्युटरच्या कुंडलीमधून हे कधीही कळत नाही आणि ज्याच्यावर जन्माक्षर जन्मांक लिहिलेले असतं ते आपण जन्मकुंडल्या नसतात. जाणकार ज्योतिषी असल्याशिवाय आपल्याला हे कळत नाही. त्यानुसार आता आपण जर बघितलं, एक एक ग्रह घेतलं तर रवी हा कुंडलीत सोन्या चांदीचा कारक ग्रह आहे. रवी हा किराणाचा मालाचा कारक ग्रह आहे. रवी हा ऊर्जा स्तोत्राचा कारक ग्रह आहे. रवी हा विद्युताचा कारक ग्रह आहे. याच्यातून आपल्याला ह्या प्रकारच्या व्यवसाय सुचत जातो. आपण चंद्र घेतला तर चंद्र हा शीतलतेचा कारक ग्रह आहे. हा पाण्याचा जलकारक कारक ग्रह आहे. हा श्री सौंदर्य प्रसाधनाचा लेडीज सामानाचा कारक ग्रह आहे. आपण मंगळ घेतला तर शेती, जमिनी, भूमी, इस्टेट आणि मेडिकलचा कारक ग्रह आहे. पोलीस खात्याचा कारक ग्रह आहे. सैनिक खात्याचा कारक ग्रह आहे. याच्यामधून तुम्हाला वॉचमनच्या नोकऱ्या, संरक्षणाच्या नोकऱ्या याच्यातून व्यवसाय तुम्हाला नोकरी कम व्यवसाय तुम्हाला निवडता येत असतो. त्यानंतर बुधाचा घेतला तर शिक्षकी पेशाचा व्यवसाय, प्रिंटिंगचा व्यवसाय यातून आपल्याला येतो. फळ बागायतीचा व्यवसाय येतो, फळ प्रक्रियेचा व्यवसाय येतो, खाद्यपदार्थाचा व्यवसाय येतो. त्यानंतर गुरु घेतला तर सोन्या चांदीचा व्यवसाय येतो आपल्याला. हा सोन्या चांदीचा व्यवसाय असताना शाकाहारी खानावळ पदार्थाचा व्यवसाय येतो. त्याचबरोबर तीर्थयात्रा कंपनीचा पण हा व्यवसाय आपल्याला या ठिकाणी येतो. तुम्ही खाद्यपदार्थाची कारागिरी मोठ्या प्रमाणावर तुम्ही करू शकतात. त्यानंतर शुक्राचा व्यवसाय करायला गेले तर स्त्री सौंदर्य प्रसाधन, लेडीज सामान, लेडीज रेडीमेड कापड, प्लॅस्टिकचा व्यवसाय, पाण्याचा व्यवसाय आपण करू शकता. तीर्थयात्रा कंपनीचा व्यवसाय, शनी, गुरु आणि शुक्र जर असला तर आपल्याला तीर्थयात्रा कंपनीचा व्यवसाय करू शकतात तुम्ही. त्यानंतर आपण शनीचा व्यवसाय घेतला तर तेलाचा व्यापार, लोखंडाचा व्यापार, कोळशाचा व्यापार, पेट्रोल पंप, डिझेल पंप असे नानाविधी व्यवसाय आपल्याला <clears throat> याच्यातून माध्यमातून करावं लागतात. गुरु, राहू आणि केतूचा असला तर तुम्ही प्रवचनकार, कीर्तनकार, धार्मिक पूजास्थानाचा व्यवसाय तुम्ही करू शकता. आज पुष्कळसे वर्ग हा आपण बघायला गेले असताना आता प्रत्येक क्षेत्रात सर्वत्र जाती धर्माचे लोक येऊ लागलेले आहे. तर ज्योतिषशास्त्र तुम्हाला निश्चितच सहाय्यभूत ठरणार आहे. अशा तऱ्हेने आपण जर शनी आणि शुक्राचा व्यवसाय जर केला तर ट्रॅव्हलचा व्यवसाय तुम्ही करू शकता, प्रवासी वाहतूकचा व्यवसाय करू शकता. त्याच्यामध्ये जर शनी, शुक्र आणि गुरु जर आला तर किंवा रवी जर त्याच्यामध्ये आला तर आपल्याला मालवाहतुकीचा व्यवसाय तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये गुरु जर आणखीन उच्च कोटीचा असला तर फळबागेचा व्यवसाय करू शकतात, फळाचा व्यवसाय करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही भाजीपालाचा व्यवसाय करू शकतात. असे नानाविधी व्यवसाय आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून कळत असतं आणि दिसत असते, मार्गदर्शन मिळत असते. पण मात्र ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातूनच आपल्याला नशिबात काय आहे हे बघायला हवं आणि त्याचप्रमाणे आपल्याला यातून आपल्याला मार्गदर्शन निश्चितपणे मिळत असते. याच्यासाठी मात्र प्रत्येकाला जन्मकुंडलीची आवश्यकता आहे. जन्मकुंडली ही परिपूर्ण असायला हवी. त्याच्यात उदयमान कुंडली, स्वभावाची कुंडली, आरोग्याची कुंडली, विद्याची कुंडली, व्यवसायाची कुंडली, नोकरीची कुंडली, विवाहाची कुंडली, संसाराची कुंडली, संततीची कुंडली, जीवन उत्तरार्धाची कुंडली, भाग्याची कुंडली, लाभाची कुंडली असे विविध प्रकारच्या कुंडल्या त्याच्या माध्यमातून सामान्यातून असायला हव्या. आज कॅम्प्युटरच्या माध्यमात हे गणित बसत नाही आणि केव्हाही बसणार नाही, कारण काही ग्रह हे वक्रगतीने चालत असतात, काही ग्रह स्तंभित असतात म्हणजे थांबलेले असतात, काही ग्रह मार्गी असतात म्हणजे पुढे जाणारे असतात, काही ग्रह स्तंभित म्हणजे तिथेच राहणारे काही दिवस असतात. याच्या माध्यमातून आपल्याला हे सगळं बघायला हवं आहे. म्हणून या ठिकाणी प्रत्येकाच्या जन्मकुंडल्या हे आवश्यक आहे आणि त्या योग्य जन्मकुंडल्या केल्या तरच आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळते. आजचा कार्यक्रम इथेच समापन करूया. मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. माझे विचार, माझे कार्य तुम्हाला आवडत असेल तर इतर समस्याग्रस्तांना तुम्ही हे व्हिडिओ शेअर करत जा, त्यांना माहिती देत जा आणि मग त्या समस्याग्रस्तांचं समस्याचं निवारण करण्याला तुम्ही पण हातभार लावा. जसं मी तुम्हाला मार्गदर्शन करतो, त्याच्यातूनही आपल्याला कळत न कळत पुण्याचा लाभ हा मिळत असतो. माझी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही, याबद्दल तुम्ही दक्षता घ्यावी. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, 9850011558 हा माझा मोबाईल नंबर आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.